आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष संतोष काटे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष तसेच जिल्हा परिषद शाळा माडग्याळ, तालुका जत येथे कार्यरत असलेले शिक्षक संतोष काटे यांचा वाढदिवस दिनांक पंधरा जानेवारी रोजी विविध सामाजिक, पत्रकार व राजकीय संघटनांच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी पत्रकार संघटनांचे पदाधिकारी, शिक्षक संघटनांचे पदाधिकारी तसेच Republican Party of India R P आयचे पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून फेटा, शाल, बुके, केक व हार घालून संतोष काटे यांचा सत्कार केला व त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास डिजिटल मीडिया सांगली जिल्हा अध्यक्ष मनोहर पवार, व्हॉइस ऑफ मीडिया जिल्हा संघटक हनुमंत शिंदे, तालुका उपाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीपकुमार हिंदुस्तानी, आर पी I तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण कांबळे, तालुका नेते राजू कांबळे तसेच ग्रामपंचायत सदस्य अबान्ना कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जिल्हा परिषद शाळा माडग्याळ, तालुका जत येथील सर्व विद्यार्थ्यांना मावा, मलाई, रबडी कुल्फीचे वाटप करण्यात आले. सर्व मान्यवरांनी संतोष काटे यांच्या सामाजिक, शैक्षणिक व संघटनात्मक कार्याचे कौतुक करत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात आपुलकीचे वातावरण असून उपस्थितांनी आनंद व्यक्त केला.
संतोष काटे यांचा आज वाढदिवस अतिशय साध्या साध्या पद्धतीने या ठिकाणी साजरा होतोय. माडग्याळ येथील अनेक पदाधिकारी या ठिकाणी खास करून उपस्थित आहेत. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून शिक्षक संघटनेच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांचं या ठिकाणी सुरू आहे. जत तालुक्यातील जेवढे शिक्षक असतील त्यांचे अनेक प्रश्न जत पंचायत समितीच्या शिक्षण विभागामध्ये मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. एक शिक्षकच्यासाठी काम करणारा एक खंदा कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जात आहे. पाठीमागच्या वेळेला शिक्षक बँकेची निवडणूक झाली, त्यावेळेला शिक्षक जे मागासवर्गीय शिक्षक संघटना आहे त्यांचे जे पदाधिकारी आहेत, जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आहेत हिंदुस्थानी सर, त्यानंतर करजगीचे जे मुख्याध्यापक आहेत जिल्हा परिषद कन्नड शाळेचे शिंगे सर आहेत, त्यानंतर आमचे टेलर आहेत, नंतर आमचे बाबासाहेब कांबळे आहेत, बाकीचे आमचे जे पदाधिकारी आहेत हे सर्व या ठिकाणी खास करून उपस्थित आहेत. अतिशय साध्या पद्धतीनं आज त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. शिक्षकांचे कोणतेही प्रश्न असले की काटे सर नेहमी जत पंचायत समितीला शिक्षण विभागाकडे त्या ठिकाणी येतात. त्यांचे प्रश्न अगदी तळमळीनं सोडवण्याचा त्यांनी सातत्यानं प्रयत्न करतात. त्यानंतर जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी असेल, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असेल, त्यांच्याकडे सुद्धा एक शिक्षकांचे प्रश्न घेऊन त्यांनी त्या ठिकाणी किमान आठवड्यातून एकदा तरी त्या ठिकाणी जातात.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.